नमस्कार शेतकरी मित्रांनो, Namo शेतकरीचा जो काही तुम्हाला 7वा हप्ता मिळणार आहे ते नेमका तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे का किती मिळणार आहे? व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर हा हप्ता 3000 रुपये मिळणार आहे तर नेमकी कोणत्या तारखेला तुम्हाला नमोचा 7वा हप्ता मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी राबविण्यात येत आहे व या नमो शेतकरी योजनेपासून तुम्हाला वार्षिक लाभ 6000 रुपये होत होता. पण शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमुळे जे काही तुम्हाला आश्वासन दिले होते की नमो शेतकरीमध्ये वाढ करण्यात येईल, त्या अंदाजाने शेतकऱ्यांना वाढ झाली तर नेमकी वाढ किती होणार? तर शेतकरी मित्रांनो, वाढ नेमकी झाली तर तुम्हाला वार्षिक लाभ 6000 रुपये मिळत आहे. दर हप्त्याला तुम्हाला 2000 रुपये मिळत होते. या 2000च्या ऐवजी तुम्हाला दर हप्ता 3000 रुपये मिळू शकतो व जर 2000च्या ऐवजी 3000 रुपये हप्ता मिळाला तर वार्षिक लाभ हा तुम्हाला 9000 रुपये होतो. या अनुषंगाने जर तुम्हाला ही वाढ पाहायची झाली तर ही वाढ तुम्हाला 3000 रुपयाची होऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, ही 3000 रुपयाची वाढ आता सध्याच नाही झालेली, कारण की जे काही योजनांचे पैसे वितरण करण्याचे फंड आहे ते निधी आल्यानंतर आपल्याला कळून येते की नेमका नमो शेतकरीसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे पाहूया की नेमके यासाठी कोणते शेतकरी पात्र राहणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी फक्त आणि फक्त हे शेतकरी पात्र राहणार आहेत जे की PM किसानचा 19 हप्ता व नमोचा 5वा हप्ता मिळालेले ते, व त्याचबरोबर असे काही शेतकरी आहेत की त्यांनी हे डॉक्युमेंट काढले नसले तर त्यांना हा हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, समजत पहिलं पहा, तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड संलग्न नसेल तर तुम्ही आता अपात्र होऊ शकता किंवा तुमच्या खात्यावर पैसे येऊ शकणार नाहीत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमची KYC complete नसेल तर तुम्हाला पैसे येऊ शकत नाहीत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची लँडची प्रॉब्लेम आहे, तर लँडची प्रॉब्लेम PM किसान असो नमो शेतकरी असो या दोन्ही योजनेसाठी खूपच जास्त म्हणजे की परेशान करीत आहे, शेतकऱ्यांना पैसे येत नाहीत. त्यामुळे लँडची प्रॉब्लेम तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन दुरुस्त करून घ्या, कारण की जर दुरुस्त नाही केली तर तुम्हाला येणारा हप्ता 3000चा असो 2000चा असो मिळू शकणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समजात महत्त्वाचं आणि प्रत्येक शेतकऱ्यांना याचा गरज आहे ती म्हणजे की फार्मा ID ही पण काढणं अत्यंत आवश्यक आहे, ही पण काढून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.